नमस्कार काका, मी गणेश वानखडे सुमिटोमो केमिकल इंडियामधून इथं आलेला आहे.
हां नमस्कार नमस्कार. हां सर, बोला ना.
अं, काका तुमचं नाव सांगा,
माझं नाव महादेव कृष्णू चव्हाण, मुक्काम वडगाव इजारा,
गाव कुठलं तुमचं, अं, तालुका,
तालुका कारंजा, ज जिल्हा वाशिम.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट झिरो अकरा दोनशे पंच्याहत्तर.
बरं, तर यांनी याच्यामध्ये विद्युतची फवारणी केलेली आहे.
हा आहे.
सुमिटोमो केमिकल इंडियाचं विद्युत म्हणून औषध आहे, त्याची फवारणी याने केलेली आहे.
हां हो सर.
तर तुम्हाला त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं?
रिझल्ट सर एकदम एक नंबरवर आहे रिझल्ट.
रिझल्ट चांगले आहे.
हा चांगले आहे, चांगले आहे.
तर याला आता विद्युत मारून किती दिवस झाले?
अं, तरी समजा आता अं, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले.
हा
बरं, आपण याच्या विद्युत मारल्याच्या नंतर त्याचे रिझल्ट वगैरे आपण इथं पाहून घेऊ शकता.
हा हो.
तर विद्युत मारण्याच्या आधी याची काय अवस्था होती काका?
अं, काय तेवढं विशेष नव्हतं, पण आता विद्युतपासून फारच एकदम एक नंबरवर हरभरा आहे.
फुटवे आणि फुलधारणा एकदम चांगल्या प्रकारे झालेली दिसते.
हा एक एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
पण आता हे एकच हरभऱ्याचं झाड आहे, आपण याचे फुटवे वगैरे किती निघाले पाहून घेऊ शकता.
हा एकच आहे ते. हो हो
हे एकच झाड आहे,
एकच झाड, एकच झाड आहे ते.
एका झाडाला कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस, पूर्ण एकवीस एकवीस फांद्या निघालेल्या आहे एका झाडाला.
पंचवीस एकवीस बावीस समजा. हा एक एका झाडाला. हो
तर याची रिझल्ट वगैरे एकदम चांगले वाटले का तुम्हाला, है ना?
एकदम एक नंबर, एक नंबर.
आणि आता तुम्ही दुसरी फवारणी कुठली मारणार आहे?
अं, ते मी तुम्हाला काय म्हटलं दादा?
विद्युतची मारणार आहे ना तुम्ही?
हा विद्युत तीस.
ठीक आहे. बरं, याच्यानंतर तुम्ही दुसरी फवारणी कुठली घेणार आहात?
हाच सर डबल.
विद्युत मारणार आहात.
हा विद्युत विद्युतच.
बरं, ठीक आहे.
हो की हे सगळ्यांनी कास्तकारांनी हेच औषध औषध वापरावं आणि याचे रिझल्ट एकदम एक नंबरवर आहे बिलकुल.
याच्याबद्दल तुम्ही लोकांना काय मेसेज द्याल बरं? हां, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.